मामी नुसतं मोबाईलच बघत का?
मग आता काय करायचं?
अहो, जावई मी जावयाकडे जरा बघत जावा का बुवा.
जावयाकडे काय बघायचं? जावई इथंच पडून येईन. काय बघायचं जावयाकडं?
जावई जरी पडून असला तरी जावायचं खली वली काहीतरी बघायचं असते जरा जावायला काय कमी जास्त पाहिजे काय.
आता काय कमी पडलं?
जावायला सगळंच कमी आहे, पण आता काय.
सगळं कमी म्हणजे काय काय नाही भेटलं अजून.
एक सांग का मामी, तुम्हाला दोन पुरी झाल्याच कस काय हो?
कस काय म्हणजे?
तेच विचारात पडलं, वाटत नाही तुम्हाला दोन पुरी झाल्यात. तुमचं काय राव तेज चेहऱ्यावरच आणि काय ते, म्हणजे मला असं नुसतं आतून आहे ना असं म्हणजे भावना उद्भवतात म्हणजे असं चांगल्या म्हणजे
वाटत नाही? भावना होत पण म्हणायचंय काय? काय एखादी वशील आहे नेमका?
म्हणायचं. आता बसलोय म्हणजे काय झालंय आता नेमकं मला जरा थोडी घाई केलेली मी लग्नाला असं मला वाटतं.
कायची?
काय काय होतं आता तुम्हाला दोन पोरी येत, आता एवढी इस्टेट आहे तुमच्या नावावर सगळे, आता सांभाळायचं म्हणलं तर बारका गडी समजा लग्न बिग्न झालं, दुसरा जावई कसा भेटतोय कसा नाही.
का बरं? हा. हम्म. मग काय करायचं आता?
हा? माझं तर म्हणणं होतं बा सगळं घरातले घरातच राहिलं असतं, सांभाळली असती मी आपण बारकी, सांभाळली असती बारकी.
काय काय? अहो काय मेंदूस ढासाळा बिसाळा काय?
नाही नाही, तुम्ही तुम्ही खरं सांगा मामी. आता आता मी नियम प्रेमाने सांगतो, आता तुम्ही आहे ना, आता मामा गेले तिकडे कुठे गेले देवाला गेले का? आता मामाला तरी कवर पताका धरायला येतं म्हणून आता गेला तर बिचारा ती गेलंय पताका धरायला.
हा दिंडीत. आता ज्याचा त्याचा नाद असतो का त्यां- त्यांना म्हणू का तुमचं देवा देव सोडून द्या म्हणून.
नाही नका म्हणू, पण आता इकडे पण मला कमी जास्त बघावं लागत आहे असं.
हा ना, त्यासाठी ठेवलं तुम्हाला इथं घर जावई करून.
हा ना, म्हणून तर मग माझे आता काय झालंय, आता ती तुमची थोडी पोरगी काय आहे? काय तिचं राहणं त्याला कवा नटापटा नाही, कवा मेकअप नाही, का बारकी बघा ना कसली दिसते तेज, सेम तुमच्या म्हणे तेज आहे बा तिच्या तिच्या चेहऱ्यावर ना, जशी अशी तोंडातून पडल्यावर दिसते तुमच्या ती बारकी.
आता म्हणले तुम्हाला दोन शोभत नाही. आता म्हणताय तुमच्या तोंडातून.
आपण तोंडातून पडल्यावर दिसते म्हणून इतकी देखणी म्हणून काय सांगावा. आणि माझ्या गाव हवाली घातलं ही मोठं काय त्याच्या आईला काय लय अवघड आहे रे मामी तुमचं.
पण तुम्हाला असं म्हणायचं का म्हातारपणाला माय पोरगी द्यायची तुम्हाला?
म्हातारा पण पुरीच तर जाऊ दे, पण तुम्ही जावायकडे जरा बघत जावा, जावायला काय कमी जास्त आहे का नाही.
तर बाई तसंच कमी जास्त पडलेलं दिसतंय जावयाला.
हा ना, आता ता- तुम्ही मामी हो का गड्या, मी एक खरं सांगू का, इच्छा प्रत्येकाच्या असतात.
हं.
आता समजा मामा गेलेत गावाला, तुमच्या काय इच्छा अपेक्षा काय जावयाकडून असतेच ना.
माझ्या अपेक्षा इच्छा
बापरे, काय पाऊस चालू आहे.
बस ना, ये नाही
जीजू, तुम्ही कधी आला?
बघितलं का मामी आता
इथंच पडून आहे जीजू.
तुम्ही बरे आहात ना?
एकदम बरं आहे. बस.
हा ना, काय ओले थंड आहेत तुम्ही.
अरे लय गार वातावरण तसं झालंय ते.
थंडी आहे? तू थंडी आहे का ते थंडी आहेत?
हा ना, बघ ना.
पावसातून ते आले की तू
म- नाही नाही, ती वातावरणाचं म्हणते ना मामी, काय झालंय वातावरण थंड पडलंय ना.
ये कुणी ये इकून.
हा, अगं बस ना जीजू सोबत, तेवढंच त्यांना चांगलं वाटन.
बस बसू द्या की मामी, आता मी काय करतोय तेव्हा
बाकी सगळं व्यवस्थित आहे ना? ताई कुठे?
सगळं व्यवस्थित.
ताईला नाही आणलं का?
काय येणार आहे आता मागून येते, काय सारखंच ती घेऊन येत सारखंच ती.
अगे तुझा काय मेंदू बिंदू ढासाळा काय इथंच पडून येते.
अहो नाही, ती ह्याला गेलती ना बाजारात गेलती तेव्हा तिला आण.
अगं पण मी शिक्षणासाठी बाहेर गेले होते ना, तुला पण माहित आहे ना.
अगं पण तुला माहिती ना ते इथंच आहेत म्हणून, ते कवा गेलेत का कुठं?
अगं पण मला वाटलं असेल संसाराला आता लागले असतील, गेले असतील तिकडं, म्हणून मी म्हणलं आले की काय इकडं परत.
ते संसार संसार करण्यात लायकीचे आहेत का?
मामी तुम्ही तरी तसं नका राव म्हणू मग.
नाही, मी कुठं काय म्हणले?
आता तुमचं काय कमी जास्त पडलं, काय झालं, तुम्हाला सगळं मीच बघतोय.
काय दाजी?
आता काय सगळं तुमचं मलाच बघावं लागतंय, मागचं मोरचं.
हा.
हा
बर बर.
म्हणजे काय कमी जास्त पडलेलं आहे तुझं बघ ना मागचं मोरचं.
हा.
मग आता तुझं आता मी पर्यंत मॅच बघितलंय की सगळं काय असेल.
नको, माझं मी बघत.
मला बघून दे की थोडं, म्हणजे काय होतं, म्हणजे आपलं कमी जास्त शिक्षणाचं.
ते तुम्हाला
काहीच नाही. तू कधी आली?
इकून इकून ये, इकून ये.
दाजी काय म्हणते?
तू कधी आली?
ये.
बस बसून दे की तिला. जे जरा ते वातावरणात सांगत होती, पाऊस येताना लागला होता तिला, गार पडली होती, त्याच्यामुळे जरा थोडी शेजारी बसली होती माझ्या.
हा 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 मग काय तुम्ही शेक देत होता काय तिला?
नाही.
हम्म, गार पडले होते ते ग, गार पडले होते गार.
तू पडले होते वय.
हा.
तू कधी आलती?
मी कधी आणते म्हणजे मी इथंच असते, तुम्हाला माहित नसते काय?
नाही बाजारातून ग आता आली. मग मी म्हणलं नेमकं आता.
हा, जरा तुम्ही काय आता आले म्हणूनच बघितलं जरा.
मामी मी काय
अगं नवऱ्याला टाइम नव्हता त्या बाजारात यायला सोबत तुया.
मी काय म्हणतो मामीला, काय मी काय मामीला काय म्हणलं होतं मी, मा मामीला म्हणलं आता ही इस्टेट एवढी मामीला आहे, तुझ्या नावावर निमी जाणार तर बारकीच्या नावावर जाणार.
इथलं टमाटर म्हणायला टाइम.
मग तुम्ही सांगा, जर समजा सगळंच आपल्या घरात राहिलं तर तुम्हाला सोन्याचा घास चारीन ना तुम्हाला मी बसल्या जाग्यावर इथं कमवून देऊन सगळी जमीन समजा केली माझ्या नावावर, समजा दोन जीव हिस्सा व्हायचं बारक्या जावायचं त्याचं, ती बारकी समजा मला दिली तर काय होईल?
म्हणजे म्हणायचं काय?
हा
पण तुमचा काय संबंध म्हणजे म्हणायचं काय की सांग.
हा
माझं असं म्हणणं होतं की काय दोन्ही जे बाहेर जी जायची ती मॅच म्हणलं केली असती, दिली असती.
हो काय तुमचं काय डोकं फिका सडलं काय? अहो अरे माझं संसाराचं वाटोळं झालं ग.
मग काय तर दाजी असं काय बोलता? काय नाही झालं तायडे.
अगं एवढी का आली उळती? आणि मी होऊन देईन का तुला वाटतंय का?
अगे.
अगं असं मुंडक्याला धरीन ना, असं चोप देईन ना.
मामी तुमचा नुसता असा स्पर्श जरी झाला ना तर मला असं नुसतं हे होतं कसं
अहो, तुमचं झालं गेला
बाई,
काय अगं जावई का कोण आहे मला काही कळना झालंय बाई.
तुमचा
वैतागून टाकलाय माणसाने पार.
अहो दाजी, तुम्हाला किती चांगलं समजत होते मी आणि तुम्ही असे निघाला बाय.
तुमचा मुर्दा शिवला.
कसं
हा, माझ्या डोळा आहे तुमचा.
डोळा नाही म्हण. माझं काय झालंय ते आता इच्छा झाली माझी
काय ती
प्लीज.
तुझ्या शिक्षण बिक्षण मोठं करायची, पूर्ण करायची. आता तुम्ही दोघींनी धरले.
शिक्षण करायची कसली इच्छा आहे तुमची नवीन?
शिक्षण मी मोठं करणार माझं मी, तुम्ही गरज नाही.
ही झाक या जमान्यात कुणाची नसन बाई.
मग काय तर शिक्षण.
अहो तुमच्या आईवर डोळा, पुरींवर डोळा, नेमका डोळा.
अय बाबा माझ्या बळच नको आशीर्वाद घालू, मी ह्यांना जपीन म्हणतोय, चांगलं ठेवीन म्हणतोय, तुझं तर वेगळंच असतंय काहीतरी आईवर डोळा.
अगं वाटोळ तुझ्या नवरा मला मध्ये दोन लेकराचे आहे, तुम्ही वाटत बी नाही तुम्हाला ते दोन पुरी असेल म्हणून.
अयो मामी तसं नाही म्हणलं ना, तुम्ही देखण्यात दिसतात तेवढं
हा,
आणि आता काय
माणसाचं नाही.
त्याचं घे.
आता काय म्हंटल?
आता तुम्ही सांगा, आमचं मामा गेला गावाला तर साऱ्या गावाने सगळी अशी पोरं नुसती चौका चौकाने बसलेली असतात. तुम्ही चालल्या म्हणजे आली कोण चाललंय कोण चाललंय त्यांचं म्हणणं. मग
हिरोईन देत असेल ना त्यांच्या समोरून.
आता काय दिसतंय ते मी दिसतंय ते म्हणतोय. आता समजा मी येतोय आपल्याच घरी.
हा,
तुम्हाला काय दिसतंय ती सांगा. त्यांची नजर जाळ झाला त्यांच्या नजरेचा, तुमच्या नजरेचा सांगा मला.
मग काय तर बरोबर आहे.
अगं तू तू पाणी आण मला, जा पाणी आण जा.
पाणी पाणी ना मला प्यायला.
मी का पाणी आणू?
बॅन इवळून इवळून घस कोरडा पडला असेल.
लागले असते ना.
हा.
आणि तिला कशाला म्हणायचं, मी आहे की तुम्हा दोघींना
काय
काय
म्हणजे जावय म्हणून सोबत आहे ना तुम्हाला.
काय दाजी खरंच.
अगं तू तर इकडे ना, तू इकडून ये अशी.
काय नको.
का?
लांबूनच भरी ती. तुम्ही मामीला सोडीना तर मेवणीला कवा सोडायचे? चल बाय घरात चल.
मामीच नात खोळाय बाय घेतली. मेवणी एक पट, मामी दोन पट, बायको एक पट. अरे सासू काय दिसा नाही, सासू इथं पसरली का काय? या सासूला उद्योग नाही. मामी, ओ मामी, मामी, ओ मामी, अरे गेली का काय मामी? तुला मस्त चिकनी होती बरं का, मामी गेली वाट. आईला गेली वाटत बाबा रे. मस्त चांगली होती, माझा तिसरा डोळा होता ना मामी. आय गेली माझी सख्खी सासू गेली, मला बिगर रान देता गेली, सख्खी सासू गेली. मामी गेली का कोणी? आयो, गेली रे गेली. आता कुणाला सांगू मी, आता तुम्हाला सोडून कुणाकडे बघू? आयो मामी कुठे गेला तुम्ही? आयो आता काय करू रे, सगळे रान बिन बरं झालं मी रानाचं मी एकटाच वारसदार गे. बरं झालं गेली माझी सख्खी सासू गेली. आयो मी आलोय का रे? कुणीच नाही. बरं दे, गेली तर गेली. काय मरून काय नाही. पटकुनी मरायचं असतंय, दिलाय द्यायचं असतंय, टाकून जीव आपला कुठतरी. एवढं मोठं रोडवान झालंय.
अयो, काय झालं?
काय अरे तुझी आई गेली रे. आय आई गेली आता. आय. बरी होती ना मला कवा बाबा हातभार लावायला बरी होती. आयो सगळ्याच हातभार लावायची.
काय झालं? काय झालं? काय काय रडताय आ?
तुझी आई गेली का मर?
ए आई, ए आई उठ ना ग.
अरे सकाळ धरून उठवितोय पण उठी ना, किती हलवितोय तरी उठा ना.
अ? ए आई उठ ना ग.
सऱ्या सकाळ धरून तू इकडून ये माझ्यापाशी.
आ?
आयो ये इकडून ये, नको उठू आता, ये इकडून. आयो
इथूनच बसते की. आई उठ ना ग. ए आई उठ ना.
आयो.
अशी काय करते मला?
जाऊ दे, गेली आता काय करते.
जाऊ दे का जाऊ दे, ती मला सोडून नाही जाऊ शकत.
अरे मी आहे तुला आता, तू नको काळजी करू.
तिच्याशिवाय कोण आहे मला, तूच सांग बरं.
अयो, मी आहे की एवढा मोठा सायना संगीत. अयो मी सायना संगीत आहे, मी एवढा मोठा धडधाकट आहे.
काय सांग
सायना संगीत ही काय?
म्हणजे?
अयो अग मी आहे ना तुम्हाला माग मोर बघायला.
माग
लय जीव लावला सासूनी मला, मामाला बाहेर झोपवायची.
ए आई तू उठ बरं, मला नको सांगू तू काही पण.
अयो.
उठ ना ग आई, ए आई उठ ना.
आता काय सांगू मामी, उठू नका हो, उठा हो, उठा हो, लवकर उठा.
अ?
अयो.
ए आई उठ.
हे काय झालंय?
आई, आई तू बरी आहे?
एवढ्याने काय होणार आता झालंय काय?
हं?
अगं माझा झोपाव का नाही घरामध्ये?
आहे तू.
अरे भूतबीत आलंय का काय?
अयो,
आई हे बघू,
अयो ए, चिमटा घेऊन बघ, चिमटा.
अगे काय होतंय? अगं काय पिसाळे बिसाळे काय सांगायला ना? घरात नीट झोपून देत नाही म्हणून बाहेर येऊन झोपले. हे काही उडायला लागले काय?
मामी अशी मामी
ते जीजू बोलले तू गेली, तू टपकी.
अहो काय माणसं गाला बसले काय
अहो मामी किती हलवलं मी, किती हलवलं तरी तुम्ही उठा ना.
काय आलं
की तुम्हाला म्हण तरी उठा ना तुम्ही, आता कस काय करावं
बाई देवा, माझी ना तुमच्या सगळ्या पुढे ना अक्कलच बंद झाली. एका दिवशी घरात जायचे मी.
आता हे आ- कवा
अगं आहे, हे म्हणले म्हणून.
मग तुम्हाला इच्छा आहे का मी जायचं म्हणून?
तसं नाही हो, म्हणजे कुठं गावा गावताराला जायचा विषय म्हणतात ना का?
हा का?
ए आई तू बरी आहे ना, पण तुला काही झालं नाही?
बाई अगे मला नाही काही धाड भरली दिसती का मी? चांगली ठणठणीत.
अगं तू काय औषध बिवषध घेतलं होतं का? एवढं आरडाओरडा केला तरी तुला जाग नाही आली.
आहे मला एक म्हण- एक म्हणायचंय, तू एवढी गार कशी झोपली होती?
झोपाव का नाही सुखानी?
हो
अगं हवा लागत होती, पाऊस आला होता म्हणून हवा लागली चांगली म्हणून झोप.
मामी मला सांगायचं म्हणजे तुम्ही झोपायचं म्हणून मला सांगायचं ना, मी आलो असतो.
एवढं
तुम्हाला आता सारं लिखाण पुराण देत जाईन आणि मग जी काम करायचं ती करीत जाईन. अरे पण सावतळेवाणी करायला लागलेत, मारायला लागले, तुला लाज वाटतंय का? आणि तू बी जो माणूस तर पहिलेच मुळावर आहे माया,
अगं आई तसं नाही, पण ते आता ही एवढायला लागली मग आम्ही बी एवढायला लागलो.
म्हणून तुम्ही उडायला लागल्या काय? जिथं छाताडा बडबड उडत होती माया आलं.
मग जीव आहे ना तुझ्यात म्हणून.
तिचा जीव आहे, तिचा जीव आहे तिचा.
हा.
ये इकडे ये.
आणि तुमचं काय होतं?
नाही तुम्हाला म्हणत होतो
काय झालं?
मामा,
गालीला होतं जावयानी.
मग चांगलं होतं की मग.
हा ना,
मामा तुम्ही जाता तिकडे देवाला दांडा घेऊन आणि आ- इकडे आम्हाला असं करावं लागतंय. मग मामी झोपल्या होत्या,
पण झालं काय नेमकं? हा.
त्यांना वाटलं गेल्या.
आम्ही हलवलं हलवलं उठल्याच नाहीत. किती वाढून हलवत होतो मी तरी उठल्या नाहीत. मग बसलो उठून तर काय हे आण म्हणली, हे आण.
मला वाटलं गेलेच काय की आपल्याला सोडून.
आमचा आरूट झाला होता तरी आई उठाना, मग मला वाटलं बी गेली काय
हा, त्या औषध
बा तू तर ना पक्की मुख्य.
तिची झोप अशी आहे जावाई, झोपली ना एकदा असा मा- असा पाय आला त्याच्या छातीवर.
अरे मला मला आता आठवलं.
अहो कुंभकर्ण सुद्धा कमी पडणार अशा झोपल्या होत्या.
धन्य रे धन्य आहे तुमच्या पुढं.
सर्जरी करावं लागत नाही.
अहो मला आता आठवलं जिजू, ते खीर बनवली होती ना, त्याच्यामध्ये मी जायफळ जास्त टाकलं होतं ना.
अगं जुलाबाच्या गोळ्या बऱ्या नाही टाकल्या, जायफळ टाकीत असतात कुठं. मामी बसली असते हागवण येऊ. अगं काय कुणी स्वयंपाक करायला सांगितला होता तुला?
थोडं वजन टाकायचं.
स्वयंपाक करणाऱ्याच्या पुढची. जा घरी पळ, आईकड जा.
मग जेवाय येता का खीर खायला?
हा, तू पण जा लय शानी, तू पण जा तिकडे.
जावाई जण घरी तुमच्या.
बोला की मामा. नाही मामा, आता घर पडलंय पावसाने, आता तिकडे तरी कशाला लाविता, रानात काय नाही, सगळं पीक गेलंय पाण्यात.
एक काम करा, सासूला घेऊन जाता का?
हा. तरी जमन काय
तिच्या असं आडोशाला बसतात.
नाही तसं मामी आहेत बरं का तशा.
हा जा घेऊन, आमचं तर सवय होईल, ताप जाईल.
नाही, तुम्ही तर असं बाहेर असतात तसं बाहेर असतात, त्यांना सांभाळाय कोण नाही.
हा जमन ना मग, जाता ना मग.
जाऊन दे आता, जमन ना, जातो की.
कवर आमची जावं लाज नाही वाटत का तुम्हाला?
नाही तसं नसतं मामा, पण आता मागचं मोरचं बघ, आता ती पण आहे म्हणा बरं का.
सासरवाडीत कवर फुकटचे तुकडे मोडावात. बरं तुम्हाला सगळे कुत्रे होणीच बोलतात.
जात तसलंच बोलत आहेत आता, पण आता करता काय इलाज नाही त्याला.
असं झालं ना,
तुम्ही गे जातात बाहेर, मग आता कुणीच नसतंय त्यांचं बघायला, मग मला बघावं लागत आहे.
कुत्र्यानं तुकडे टाकले तर खातात, त्याच्यामुळे मला बी बरं दिसत नाही ती.
हे काय लेकरू पण लेकरू पण घेऊन आलंय हो का.
हा ना, ती काय लेकराची मोकळी नको.
हे काय
जा मग, काय नाही तर मग राहा कुत्र्यावानी.
जात चल नाही जातात आणि.